सावधान. शिवतनयवरिष्ठं सर्वकल्याणमूर्तं हर्षकमलहस्तं शोभितं मोदकेन अरुणकुसुममालाव्यवलम्बोदरेण मम हृदयनिवासं श्रीगणेशं नमामि. सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळे मुरुडं विनायकं चिंतामणि स्थैवरं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुरवरं विघ्ने हरे ओझरं ग्रामो रांजन संस्थितं गणपति कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासुरनदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् मंगलं शुभमंगल. सावधान. मोठे दोंद कटी फणींद्र बरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागरी रुणझुणू प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा प्रेमे सदा पाहतो वधूवर शंभो. सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं लक्ष्मीपते देव. महादेव नमः पार्वतीपते हर हर महादेव. सुख सुख करता विघ्नाची कृपा दयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठे माळ फळाची देव देव मंगलमूर्ती दर्शन मात्रे कामना पूर्ती देव देव रत्नखचित परा गौरी कुमारा चंदनाची उटी कुंकुम केशराई रे गुण शोभत वरवा चरणी घागरिया देव देव मंगलमूर्ती दर्शन मात्रे कामना पूर्ती देव लंबोदर लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, जय देव जय देव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मने कामना पूर्ती, जय देव जय देव. लवलवती कराळ ब्रह्मांडी माळा, विषे खंडळा त्रिनेत्री ज्वाळा, लावणी ज्वाळा, ते वाई जुळा, जय देव जय देव शिवशंकरा स्वामी शंकरा, कर्पूर गौरा, कर्पूर गौरा भवानी विशाळा, अर्धांगी पार्वती सोमनाच्या माळा, विभूती दर्शन कंठीळा, ऐसा शंकर शिव मायलाळा, जय देव जय देव शिवशंकरा स्वामी शंकरा, कर्पूर गौरा जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, त्या माझ्या ज्योती प्राशन केले, नीळकंठ सिद्ध झाले, जय देव जय देव शिवशंकरा स्वामी शंकरा, हर हर गौरा जय देव. व्याघ्रांबर नारी पंचानन मनोजन शतकोटी जय देवाचे उच्चार, रघुकुल रामदासांतरी, जय देव जय देव शिवशंकरा स्वामी शंकरा, जय देव. घालीन लोटांगण नयन पूजन नमः. हर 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 महादेव. नमः पार्वती पते, हर हर महादेव. नंदिकेश्वर भगवान की जय. सावधान. शिवतनयवरिष्ठं सर्वकल्याणमुहूर्तं हर्षकमलहस्तं शोभितं मोदकेन अरुणकुसुममालाव्याललम्बोदरेण मम हृदयनिवासं श्रीगणेशं नमामि. वधूवरेशं भवतो सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळे मुरुडं विनायकमहं चिन्तामणिस्थैवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्ने हरे ओझरं ग्रामोराञ्जन संस्थितं गणपति कुर्यात् सदा मङ्गलं. शुभमंगल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा नेत्रवती मासुर नदी ख्याता जया गंडकी, पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता, कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. मोठे दोंद कटी फणींद्र बरवा, भाळी शशी शोभतो, हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु, दंती हिरा झळकतो, पायी पैंजण घागरी रुनझुनू, प्रेमे बरा नाचतो, ऐसा देव गणेश तो वधूवरा प्रेमे सदा पाहतो. वधूवर शंभवतो सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव, ताराबलं चंद्रबलं तदेव, विद्याबलं लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. वाजंत्री वाजवा. हर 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 महादेव. नमः पार्वतीपते, हर हर महादेव. सुख सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरवा, रुणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने स्मरणे मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्त्र त्रिनेत्री नयना, दास रामाचा वाट पाही सजना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर जना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सिंदूर मस्तकी बाळा, तेथुनिया जणी वाई झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतगंध निळा, ऐसा शंकर शोभे उमा उल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव. देवी दैती सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित हळहळ जेवटिले, ते तो असुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणीधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजन, भावे ओवाळीन मणिनामा. हर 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 महादेव. नमः पार्वतीपते, हर हर महादेव. नंदिकेश्वर भगवान की जय.